Mumbai च्या भांडूप पश्चिम भागात हा भीषण अपघात घडला. एकोणतीस तारखेची रात्र होती. भांडूप स्टेशन रोजच्याप्रमाणे गजबजलेलं होतं. अनेक लोक रेल्वे प्रवासाने थकून भागून आले होते. घराच्या दिशेने निघाले होते. त्यातले वीस ते पंचवीस जण बसची वाट बघत लाईनमध्ये उभे होते. त्याचवेळी नगरदास नगरला जाणारी एक बेस्ट बस रात्री भांडूप स्थानकाच्या पश्चिमेला आली. त्यानंतर ती बस दहाच्या सुमारास तिथून निघाली. बस चालक ती बस रिव्हर्स घेत होता, पण तेव्हा चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटलं. त्यांनी ब्रेकच्या जागी ॲक्सिलेटर दाबला आणि क्षणात ही बस गर्दीत घुसली. लाईनमध्ये उभ्या असलेल्या लोकांना जाऊन धडकली. लोक इकडे तिकडे पळू लागले. काही जण साईडला सरकल्यामुळे वाचले, तर काही जण मात्र बस खाली चिरडले गेले. नंतरही बस पुढे जाऊन एका लोखंडी खांबालाही धडकली. बस इतकी जोरात होती की तो खांब देखील वाकला. घटनास्थळी आरडाओरडा आणि पळापळ सुरू झाली. गर्दी जमू लागली. अपघात इतका भयंकर होता की बघणाऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा आला. पूर्ण स्टेशन परिसरामध्ये खळबळ उडाली. उपस्थित लोकांनी जखमींना बसच्या खालून बाहेर काढलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना तातडीनं राजावाडी एम टी अग्रवाल, सायन फोर्टिस हिरामुंगी आणि मिनाज रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. या अपघातात सुमारे तेरा जण गंभीर जखमी झाले, तर चार जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेमध्ये प्राण गमावलेल्या नागरिकांमध्ये प्रणिता संदीप रासम, वर्षा सावंत, मानसी मेघश्याम गुरव आणि प्रसाद शिंदे यांचा समावेश आहे. जखमीमध्ये नारायण कांबळे, मंगेश दुखंडे, ज्योती शिर्के, शीतल हाडवे, रामदास रुपे, प्रताप कोरपे, रवींद्र घाडीगावकर, दिनेश सावंत आणि पूर्वासम यांचा समावेश असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याचं सुरुवातीला सांगण्यात येत होतं. मात्र सध्या बहुतेक जखमींची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. पोलीस उपायुक्त हेमराज सिंह राजपूत यांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातानंतर बावन्न वर्षाचा बस चालक संतोष रमेश सावंत याला भांडूप पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बेस्ट प्रशासनानं चालकाला तात्काळ निलंबित केलं असून घटनेची अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. हा अपघात बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाला की बसमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे झाला याचा देखील तपास सुरू आहे. बस मागे घेताना आवश्यक खबरदारी न घेतल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं आहे.
फुटेजमध्ये रस्त्याच्या कडेला उभे असलेले नागरिक अचानक बस मागे येताना दिसत असून जीव वाचवण्यासाठी पळापळ करताना स्पष्टपणे दिसत आहे. एका कपड्यांच्या दुकानात लावलेल्या कॅमेऱ्यात बसच्या चाकाखाली एक व्यक्ती चिरडल्याचा थरारक क्षण कैद झालाय. यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अपघाताबद्दल ट्विट करत म्हटलं आहे की मुंबईतील भांडूप रेल्वे स्थानकात झालेल्या एका दुर्दैवी अपघातात चार जणांचा मृत्यू झाल्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या घटनेत नऊ जण जखमी झाले असून त्यांना लवकर बरं वाटावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मृतांच्या वारसांना पाच लाख रुपये आर्थिक मदत राज्य सरकारतर्फे देण्यात येईल असं म्हणत त्यांनी शोक व्यक्त केलाय. दोन हजार पंचवीस हे वर्ष संपायला शेवटचे दोन दिवस जरी उरले असले तरी या वर्षाचा शेवट देखील अशा भयंकर घटनेने झाल्यामुळे नागरिकांमध्ये देखील दुःख आणि चिंता व्यक्त केली जात आहे. गेल्या वर्षी देखील नऊ डिसेंबरला सुद्धा कुर्ला परिसरात इलेक्ट्रिक बसवरील नियंत्रण सुटल्यानं झालेल्या अपघातात नऊ जणांचा बळी गेला होता आणि सदोतीस जण या अपघातात जखमी झाले होते. या भीषण दुर्घटनेची ही पुनरावृत्तीच आहे असं म्हणावं लागेल. आणि त्याच्यातच अजून एक गोष्ट म्हणजे भांडूप स्टेशन लगतच बेस्ट बसचा डेपो आहे. आधीच रस्ते लहान, त्यात अनेक फेरीवाले आणि भाजी विक्रेत्यामुळे रस्त्यावर प्रवास करणं अवघड होऊन जाते. स्टेशन रोड डेपोतून लाल बहादूर शास्त्री मार्गाकडे जाणाऱ्या या रस्त्यावरून बस चालवताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. या बस डेपोचा मुद्दा वर्षानुवर्ष रखडलाय. स्टेशन रोड येथून बस कशाबशा डेपोपर्यंत ये जा करतात. त्यात सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळी प्रवाशांना जीव मुठीत घेऊन वाट काढावी लागते. काही दिवसापूर्वी या डेपोतून बेस्ट बस सेवा सुरू झाल्याने या कोंडीत भर पडली आहे. रुंद आणि लांब असलेल्या या बसमुळे रस्त्यावर पायी चालणाऱ्या माणसांसाठी जागाच उरत नाही. तसेच या बस आकाराने मोठे असल्याने डेपोतून वळवताना चालकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. यावर देखील प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. मुंबईमध्ये घडलेल्या या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.